नमस्कार, मी अश्विनी. आज मी बनवत आहे नाश्त्यासाठी उपमा. उपीट म्हणतात, काही ठिकाणी उपमा म्हणतात. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य असं आहे की एक वाटी मी रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे. कांदा घेतलेला आहे एक, दोन तीन मिरच्या अशा घेतलेल्या आहेत चिरून, कडीपत्ता, थोडा टोम टोमॅटो घेतला आहे, उडदाची डाळ घेतली आहे आणि इथे शेंगदाणे घेतलेत. आणि मसाल्यामध्ये आपण इथे मोहरी, जिरं आणि ज्यांना हळद हवी असेल तर त्यांनी पिवळा करायचं असेल तर हळद यूज करायचा, मग मी शक्यतो पांढराच करणार आहे. आणि आता मी इथे कढई ठेवली आहे गॅसवरती. आधी रवा छान तेलात भाजून घेते. तेल तापलेलं आहे. सुरुवातीला आपण याच्यामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे. हा संपूर्ण रवा मी या तेलामध्ये घालते. छान लालसर असा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी जाड रवा वापरते. जाड रवा छान मस्त असा मोकळा भाजला की शिजून उमलतो मस्त छान आणि टेस्टही अशी छान लागते. खूप जास्त र-, जा रंगावरती मी भाजणार नाहीये, हलका असा तांबूसर रंग आला की मग मी याला काढून घेते. हे पहा, रवा अजून भाजतोय, हलकासा रा-, तांबूसर असा रंग त्याला यायला लागलेला आहे. या स्टेजवरती आपण याला काढून घेऊया. रंग चेंज झालेला आहे. सेम त्याच कढईमध्ये मी आता घालते दीड पळी तेल. कढई तापलेलीच आहे. आता याच्यामध्ये आपण करून घेऊया फोडणी. सुरुवातीला आपण याच्यामध्ये उडदाची डाळ घालायची. उडदाची डाळ खमंग अशी भाजली की मग आपण याच्यातच घालणार आहोत घेतलेले शेंगदाणे. हे पहा, छान असे डाळ आणि शेंगदाणे तेलात तळून काढलेत मी. आता याच्यातच आपण फोडणी घालणार आहोत. तर आधी जाईल मोहरी, जिरं घालतीये, याच्यातच घालते चिरून घेतलेला कांदा. तेल तापलेलं आहे, बघा कसं छान आवाज आला. तेल तापलंय ना तेव्हा फोडणी मस्त बसली. उडदाची अशी तेलात भाजली ना की खूप छान असायला वास येतो, टेस्टही याला छान येते.
कांदा भाजतोय, त्याच्यातच मी आता ही चिरून घेतलेली मिरची घालते, ही बघा, आणि हा कडीपत्ता, मिरची हे सर्व आपण याच्यात परतून घेतलं की मग याच्यामध्ये घालायचा आपण टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी अशी छान टेस्ट छान येते त्याला. परतून घ्यायचा. परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ. मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, ते घालते आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र ढवळून घेते. हे परतून घ्यायचं छान. कांदा, टोमॅटो सर्व हे आपण साहित्य टाकलेलं आहे याच्यात घातलंय, ते छान परतून घ्यायचं. हे बघा, कांदा पण किती छान भाजलाय आणि तळला गेलाय, शेंगदाणे तळले गेले त्याच्यात, उडदाची डाळ बघा ही अशी लालसर अशी रंगावरती भाजले. आता हे छान परतून घ्यायचं. हळद गरज असेल तर घाला, ज्यांना घालायची तर मी हळद नाही घालत आहे, मी व्हाईट उपमा करते. आता मी याच्यात घालणार आहे एक ग्लास, दीड ग्लास पाणी घालते. एक वाटी रवा आहे माझा, तर मी एक दीड वाटी याला ग्लासभर पाणी घालणार आहे. हे बघा, इथे मी पाणी घालते याच्यातच. एक ग्लास घातलाय, अजून थोडं लागेल तर अजून अर्धा ग्लास घालते. गॅस मोठा केलाय. पुन्हा एकदा याला छान असं ढवळून घ्यायचं. आणि आपण या पाण्याला आपण ना उकळी काढणार आहोत. उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण तो भाजून घेतलेला हा जो रवा आहे तो रवा मी या पाण्यामध्ये घालणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये भाजून घेतलेला हा रवा घालूया. हळूहळू टाकायचा, स-, सर्व र-, रवा हा एकत्र नाही घालायचा, नाही तर गुठळ्या बनतात. गॅस लो ठेवायचा आणि हा सर्व रवा याच्यामध्ये आपण घालून घ्यायचा. गॅस लो करते मी. भाजलेला रवा या पाण्यामध्ये टाकून घेतला की सर्व बघा कुठेच गुठळी नाही झालेली, रवा छान भाजला होता. आणि सर्व रवा एकत्र न घालता आपण सावकाश पाण्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे गुठळ्या कुठेच नाही झालेल्या. छान मस्त असा मोकळा झालेला आहे. आता मी याला काय करते, एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेते, म्हणजे रवा छान उमलून निघेल याच्यामध्ये. याच्यामध्ये आता मी झाकण ठेवते.
एक दोन मिनटं याला वाफ काढू आणि नंतर पुन्हा एकदा चेक करू. चला तर मग दोन मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून बघते उपमा शिजलाय की नाही. बघा, आता मी याला हलवून घेते. किती सुरेख मऊ असं शिजलेला आहे. कुठे याच्या गुठळ्या नाही होत, एकसारखा शिजला जातो. हलवून घेते याला. खूप जास्त मला मऊ नको होता म्हणून मी थोडंच पाणी घातलेलं, मोकळा हवा होता तसा मला जसा हवा तसाच असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. बघा, आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर अशी छान सर्व बाजूने पेरून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय हा उपमा. अगदी नाश्ता सेंटरवरती मिळतात ना तशा याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. झालेला आहे, गॅस बंद करते. हवं असेल तर एक वाफ काढून घ्यायची, नाहीतर असाच प्लेटमध्ये काढून घेतला तरी चालेल. आता मी याला डिशमध्ये काढून घेते. इथे मी डिश घेतली, इथे काढते याच्यात. पहा किती छान दिसतोय. उडदाची डाळ भाजली, याच्यामध्ये सुरेख अशी दिसतीये. जे जे आपण याच्यामध्ये घातले ते सर्व साहित्य आपल्याला इथे दिसते बघा. शेंगदाणे छान भाजलेत, उडदाची डाळ छान तांबूस रंगावरती भाजली आणि याची टेस्टही खूप छान येते याच्यामध्ये, खूप छान टेस्ट लागते. डाळ अशी आपण तेलामध्ये भाजून घेतली ना, खूप सुरेख अशी टेस्ट येते याची. चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते याचा आणि बाकी सर्वांना मग सर्व करते. धन्यवाद. रेसिपी कशी वाटते तुम्हाला मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण भेटूया ashwini sapkal या यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. बाय. धन्यवाद.